आगामी पुणे महानगरपालिका निवडणुकीत शिवसेना स्वाभिमानानं आणि स्वबळावर लढत असून पुणे महानगरपालिकेवर भगवा फडकवणार असा ठाम विश्वास माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी व्यक्त केला. प्रभाग क्रमांक 23 आणि 24 मध्ये शिवसेनेचे सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा दावाही त्यांनी यावेळेस केला. प्रभाग क्रमांक 23 आणि 24 मधील शिवसेना उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ कसबा पेठ येथील मंदिरात आरती आणि शुभारंभाचा नारळ फोडून करण्यात आला. यानंतर भव्य पदयात्राही काढण्यात आली. या पदयात्रेत हजारोंच्या संख्येनं शिवसैनिक, पदाधिकारी आणि नागरिक सहभागी झाले होते. संपूर्ण परिसर भगव्या झेंड्यांनी, ढोलताशांच्या गजरात आणि शिवसेनेच्या घोषणांनी दुमदुमून गेला. यावेळी बोलताना रवींद्र धंगेकर म्हणाले की लाचार म्हणून पडणाऱ्या जागा घेऊन युती करण्यापेक्षा स्वाभिमानानं स्वबळावर निवडणूक लढवणं हाच शिवसेनेचा विचार आहे. शिवसैनिकांच्या ताकदीवर आणि जनतेच्या विश्वासावरच आम्ही विजय मिळवणार आहोत. भ्रष्टाचारी प्रशासनाला जागेवर आणून जनतेचं राज्य निर्माण करणे हा शिवसेनेचा निर्धार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. स्वबळावर लढण्याच्या या भूमिकेमुळे स्वाभिमानी शिवसैनिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर उत्साह संचारला असून प्रभाग क्रमांक 23 आणि 24 मधील राजकीय समीकरणं बदलत असल्याची चर्चा परिसरात सुरू झाली आहे. या प्रचार दौऱ्यामुळे शिवसेनेला या भागात निर्णायक आघाडी मिळेल असा विश्वास कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त होत आहे. दैनिक Aarambh Parv news करिता लक्ष्मण साबळे, पुणे.
Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.